नमस्कार, मी मंगलदास तुकाराम निकाळजे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी. दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी बारामती नगर परिषदेच्या वतीने बेकायदेशीरपणे पथविक्रेत्यांवरती कारवाई करण्यात आली होती. त्या पथविक्रेत्यांवर कारवाई होत असताना मी व माझे सहकारी फयाज शेख तसेच राहुल कांबळे आणि इतर आमचे सद सदस्य हे आम्ही त्या ठिकाणी पथविक्रेत्यांवर बेकायदेशीर कारवाई होत असल्यामुळे आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी आणि त्या कारवाईला विरोध करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. आमचं त्या ठिकाणी एकच म्हणणं होतं की पथविक्रेत्यांच्या संर संरक्षणासंदर्भातला दोन हजार चौदाचा कायदा आहे. त्या कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की पथविक्रेत्यांचं सर्वेक्षण केलं पाहिजे, त्यांना हॉकर झोन तयार केले पाहिजे, त्यांना प्रमाणपत्र दिले पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला कारवाई करता येत नाही, अशी कायद्यामध्ये स्पष्टपणे तरतूद आहे. आणि हीच तरतूद आम्ही त्यावेळी त्या ठिकाणी असणाऱ्या पोलीस प्रशासनाला आणि मुख्याधिकारी यांना आम्ही सांगत होतो, परंतु प्रशासनाने या कायद्याला कुठल्याही पद्धतीने न जुमानता त्या ठिकाणी असणाऱ्या पथविक्रेत्यांवर कारवाई केली आणि त्यांचे गाडे आणि त्यांचे साहित्य हे जप्त केलं. आणि आम्ही विरोध करतोय, आम्ही कायदे सांगतोय म्हणून आम्हाला त्या ठिकाणी अटक करून आमच्यावरती कारवाई करण्यात आली. याच्या याच्या निषेधार्थ आणि याच्या विरोधात आम्ही अनुसूचित जाती जमाती आयोग यांच्याकडे जी पथविक्रेत्यांवर बेकायदेशीर कारवाई होत आहे आणि आमच्यावरती जी बेकायदेशीर कारवाई झालेली आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही एक तक्रार दिली आणि त्याच्यावरती अनुसूचित जाती जमाती आयोगाने लगेचच तात्काळ सुनावणी घेऊन त्याच्यामध्ये आम्हाला बोलवण्यात आलं, तसेच मुख्याधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांना बोलवण्यात आलं. आम्ही आमची बाजू कायदेशीररित्या त्या ठिकाणी आम्ही मांडली. पोलीस प्रशासनाने आणि मुख्याधिकारी यांनी देखील त्यांची बाजू मांडली. याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आयोगाने आमची बाजू ग्राह्य धरून प्रथमदर्शनी त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना पथविक्रेत्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई करू नये असे तोंडी आदेश दिले होते, परंतु मुख्याधिकारी यांनी या तोंडी आदेशाला न जुमानता कारवाई चालू ठेवली. परंतु आताची परिस्थिती अशी आहे की अनुसूचित जाती जमाती आयोगाने एक आदेश काढलेला आहे आणि त्या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जोपर्यंत याच्यावरती निर्णय होत नाही, जोपर्यंत तुम्ही याच्यावरती योग्य ती कारवाई करत नाही, कायद्याचं पालन करत नाही, तोपर्यंत तुम्ही या पथविक्रेत्यांवर कारवाई करू नये असं स्पष्ट आदेश अनुसूचित जाती जमाती आयोगाने त्यांना दिलेले आहेत. आणि पुढील सुनावणी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे आणि मुख्याधिकारी तसेच पोलीस निरीक्षक आणि पूर्वीचे मुख्याधिकारी यांना त्या ठिकाणी हजर राहण्याचे आदेश अनुसूचित जाती जमाती आयोगाने दिलेले आहेत.